नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते मसाला पराठा. तो कसा काय करायचा आहे, काय काय लागणार आहे हे आपण प्रथम बघूया. हे बघा, आपल्याला लागणार आहे कणिक, दे दीड measuring cup कणिक घेतली आहे, गव्हाची कणिक आहे. नंतर आपल्याला लागणार आहे गोडं तेल, मग लागणार आहे तीळ, हे मसाले लागणार आहे, द आमचूर पावडर, हळद, तिखट, नंतर धने जिरं पावडर, मग लागणार आहे कट केलेला लसूण बारीक बारीक असं कट केला आहे, नंतर द ओवा लागणार आहे, आणखीन हे लागणार आहे कसुरी मेथी आणि हा आपला गोडा मसाला आणि मीठ, एवढे पदार्थ आपल्याला लागणार आहे. आता आधी प पहिल्यांदा आपण कणिक भिजवून घ्यायची आहे. ती कशी भिजवायची ती सांगते तुम्हाला. ह्याच्यामध्ये कसुरी मेथी आणि ओवा चोळून बारीक करून तो ह्याच्यात घालायचा आणि पाणी घालून मध्यम आपण पोळ्यांना भिजवतो तशी कणिक भिजवून ठेवायची. तेल आत्ता आतमध्ये नाही घालायचं, थोडंसं मीठ घालायचं, कमी घालायचं मीठ, कारण आपण मसाल्यामध्ये मीठ घालणार आहोत. असं घट्ट गोळा मध्यम कन्सिस्टन्सीचा गोळा करून असा बंद करून ठेवून द्यायचा, ओल्या फडक्यात किंवा झाकण घालून अर्धा तास आपण भिजवून ठेवायचा आहे. आणि मग त्याचे पराठे कसे करायचे ते आपण नंतर बघूया. हे बघा, कसुरी मेथी घालते आहे, अशी जराशी चुरून घालायची, ओवा पण जरासा चुरून घालायचा आणि थोडं कमी मीठ घालायचं. वरती आपण त्याला हे लावणार साटंसारखं. आणि आता हे पाणी घालून मध्यम कणकीसारखं भिजवून घेते मी. हे बघा, कणिक भिजवून झाली आहे. हे बघा, मऊसर झाली अशी. तेलाचा हात लावून घेतला, आतमध्ये तेल घातलेले नाही आहे. कसुरी मेथी आणि ओवा चोरून घातला आहे, थोडंसं मीठ घातलं आहे आणि मऊसर अशी कणिक भिजवून ठेवली आहे. त्याला तेलाचा हात लावून ठेवला आहे. आता एक तासभर त्याला बाजूला ठेवून द्यायचं आणि मग पराठे करायचे त्याचे. हे बघा, झाकून ठेवायचं त्याच्यात. हे बघा, प पराठ्याला साटंसारखं लावायचं आहे, त्याच्यासाठी हे मसाले घेतले. ते सगळे मसाले एका बाउलमध्ये मी मिक्स करणार आहे. हे घेतलं आहे मी, मीठ घेतलं आहे ते टाकते आधी, मग गोडा मसाला घेतला आहे तो टाकते, हळद आणि तिखट ते टाकलं. आता त्याच्यामध्ये आमचूर पावडर आहे ही, ही आमचूर पावडर आणि हे धने पावडर, धने जिरे पावडर. हे सगळे मसाले आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले मिक्स करून ठेवायचं आणि मग आता ही कणिक मुरली की पोळ्या लाटून पराठे कसे करायचे ते एक अर्धा तासांनी आपण बघूया. हे बघा, तेल घालून थोडीशी मळून घेते. झाली आहे आपली कणिक आणि याचे मी चार समान गोळे झाले करते. हे बघा, छान झाली आहे ना कणिक.
स्टार्ट.
हे अशी मोठी पोळी लाटून घ्यायची उंड्याची, पीठ लावून, मध्यम, खूप जाडी नाही आणि खूप पातळ नाही. हे बघा, पोळी लाटून घेतली. अशा चार उंड्यांच्या लाटायच्या, एक लाटून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी पोळी साधी लाटायची, मध्यम जाड आहे, खूप बारीक नाही आणि खूप जाड नाही. आता ह्याला तेल लावायचं आहे हाताने, सगळीकडे तेल किंवा तूप, सो तुम्ही साजूक तूप पण लावू शकता. मी तेल लावते, असं सगळीकडे लावून घ्यायचं. आणि मग त्याच्यावरती हा जो मसाला आपण तयार केला होता तो पसरून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्या घड्या कशा घालायच्या ते दाखवते. आपला लच्छा टाईप पराठा होणार आहे, मसाला लच्छा पराठा म्हणता येईल याला. आता हे उचलून आपण जशी निऱ्या करतो ना तशा तऱ्हेचं करायचं हे, हे असं, मग हे असं, परत हे असं असं, मग हे असं आणि असं. हे असं झालं की हे दुमडायचं आणि मग हे उभं करायचं असं, आणि मग हे असा रोल करायचा त्याचा. हे खालच्या बाजूला चिकटवून घ्यायचं. हे बघा, हे असं चिकटवलं की मग हे पिठामध्ये घालून असा पराठा लाटायचा. चिकटलं गेलं पाहिजे. एका बाजूने लाटून घ्यायचा, थोडा मोठा करायचा आणि मग काय करायचं ते सांगते. हे बघा, थोडा लाटून घेतला. आता खालती काळे तीळ असेल तर जास्त चांगले, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी साधे तीळ घेतले. आणि त्याच्यामध्ये लसणीच्या मगाशी मी बारीक लसूण चिरून ठेवली होती ना, ती थोडीशी अशी पसरून घ्यायची अशी मध्ये, आणि मग ह्याच्यावरती हा पराठा ठेवायचा, थोडंसं दाबून मग पुन्हा आपल्याला लाटता येईल, त्याच्यावरती चिकटेल. हां, पुन्हा उलटून लाटायचं आहे आपल्याला. हे बघा, चिकटला ना, थोडा मोठा कसा आपल्याला हवा तसा, फार पातळ नाही करायचा. झाला. आता हा गॅस चांगला गरम करून घ्यायचा गॅसवरती तवा, आणि मग हा दोन्ही बाजूनी भाजून तुपाने परतून घ्यायचा. झाला पराठा. अशी चारी करून घेते मी.
हे बघा झालं आहे ना. आता मी काढून घेते तो. थंड झाल्यावरती जरा आणखीन कुरकुरीत होईल. हे बघा कसे हे पडलेत, पूड पूड पडलेत बघा ना. आता दुसरा टाकते. हे बघा चौथा पराठा पण तयार झाला आहे. आता मी टेबलवरती सर्व करते. हे बघा हे बघा मसाले परा मसाला पराठा तयार आहे. चार केलेत मी. त्याच्याबरोबर मी दह्यातलं रायतं सर्व करते. तुम्ही चीज पण ह्याच्यावर घालू शकता, बटर घालू शकता आणि कुठली ग्रेव्हीवाली भाजीबरोबर पण तुम्ही सर्व करू शकता. पण मी मसाला रायता हे पराठा असल्यामुळे मी दह्याचं रायतं सर्व करते. आता ह्याच्यावर मी बटर घालून घेते. हे बघा मसाला पराठा तयार आहे. तर तुम्ही बटर घातले मी ह्याच्यावर चीज पण घालू शकता आणि रायताबरोबर सर्व करा किंवा काही ग्रेव्हीवाली भाजी असेल त्याच्याबरोबर सर्व करा. क्रिस्पी आणि टेस्टी फार छान लागतो, करून बघा. हा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल शेवटपर्यंत. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.